तेल्हारा पोस्ट ऑफिसमध्ये विद्युत पुरवठा नसल्यामुळे नागरिक त्रस्त. गेल्या सहा महिन्यापासून यू पी एस बंद, व्यवहार होतात ठप्प. जवळपास सर्वच ठिकाणी आता ऑनलाईन सुविधा झाल्यामुळे ऑफलाईन व्यवहार हे शक्यतो बंदच झाले. तेल्हारा शहरात India post payment bank Telhara येथे शहरातील तसेच तालुक्यातील हजारो खाते इंडिया पोस्ट बँकमध्ये आहेत. दररोज कित्येक नागरिक आपला दैनंदिन व्यवहार तसेच पत्रव्यवहार करण्याकरता पोस्ट बँकमध्ये येत असतात. यामध्ये पत्रव्यवहार सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच होतात आणि नागरिकांना बँकमध्ये टाकण्यात येणारी रक्कम आणि काढण्यात येणारी रक्कम ही सुद्धा ऑनलाईन प्रणालीद्वारे होते. शक्यतो ऑफलाईन सुविधा ही बंदच झालेली आहे. नागरिक आपली रक्कम काढण्याकरिता किंवा टाकण्याकरिता पोस्ट बँकमध्ये येतात, मात्र विद्युत पुरवठा नसल्यामुळे पोस्टमध्ये येणारे नागरिक आपली रक्कम विद्युत पुरवठा काही तासाकरिता बंद पडल्यास काढू शकत नाही, कारण तेल्हाऱ्याच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये यू पी एस सिस्टम बंद असल्यामुळे नागरिकांना हेलपाटे घ्यावे लागत आहे. एकतर उन्हाळा असल्यामुळे पावसाळा पर्व एम एस सी बी लाईनचे काम चालू आहे, त्यामुळे कित्येकदा लाईट येणे जाणे करते. परंतु पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या सहा महिन्यापासून यू पी एस बंद असल्यामुळे नागरिकांना नाहक हेलपाटे घ्यावे लागतात. नागरिकांनी तेल्हारा पोस्टमास्टर यांना लाईटच्या बाबतीत विचारणा केली असता त्यांनी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस संदर्भात मेल केला असल्याचे सांगितले, परंतु अद्यापपर्यंत कुठलीही सुविधा तेल्हारा पोस्ट ऑफिसला देण्यात आली नाही. नागरिकांना वारंवार पोस्टातील विद्युत पुरवठा चालू होण्याची वाट पाहावी लागत असल्या कारणामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबीकडे लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली असून लवकरात लवकर समस्या मार्गी लावावी असे नागरिकांकडून बोलल्या जात आहे.
D C N न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
ते आल्यानंतर तुम्हाला काय समस्या जाणवल्या?
सर, मी इथे पाच ते सहा दिवस झाले येत आहे. इथं वारंवार लाईटचा प्रॉब्लेम येत आहे. मी त्यांना विचारलं तर ते म्हणतात बा आम्हाला वरतूनच असं हे नाही आहे. आणि प्रत्येक हे जे केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे पोस्ट ऑफिस, तर इथं जे आहे इथं बॅकअप सिस्टम असायलाच पाहिजे. पण आठ दिवस झाले मी चक्रा मारता. मला स्पीड पोस्टनी चार कार्ड कुरिअर करायचे होते, पण मला एवढा वेळ होत आहे आणि बरेचसे जण इथं गर्दी करून रांगा आणि आठ ते दहा दिवस असे हे प्रॉब्लेम सहा महिने झाले चालू आहे. तर याला प्रशासन किंवा इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचे या ऑफिसकडे लक्ष आहे की नाही आहे, ते काय करतात? आणि प्रत्येक ऑफिसला तीन चार महिन्यातून मेंटेनन्सचा काहीतरी काही ना काही कोणीतरी अधिकारी किंवा प्रतिनिधी म्हणून येतो, चेकअप करतोय. पण इथं सहा महिन्यापासून जर इथं हे नाही आहे, इथं पाठपुरावा चालू आहे यांचा सहा महिन्यापासून. सहा जानेवारीचा त्यांनी मला मेल दाखवलेला आहे की बा मी इथून मेल केलेला आहे की आम्हाला काहीतरी बॅकअप द्या म्हणून. आजपर्यंत मिळालेलं नाही आहे तो बॅकअप, तर येणार कधी? आणि ग्रामीण भागातील जे लोक आहेत किंवा ग्राहक आहेत त्यांना कधी पोस्टाची सुवर्ण संधी भेटेल किंवा मग त्यांना पोस्टाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच नाही आहेत, तर ते करू काय शकतील आणि कुठून मग केंद्र सरकारचे प्रोजेक्ट प्रॉफिटमध्ये राहतील?